सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, आटपाडी तालुक्यातील सर्वसामान्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, युवा तरुण दमदार व्यक्तिमत्व सन्माननीय युवा नायक अनिल शेठ पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्मान्य शिवाजी पांडुरंग खिलारी व समस्त खिलारी परिवार. आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सध्या कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. ढवळी गावातील वस्तीला जोडणारे गावातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. मिरज तालुक्यातील ढवळी कृष्णा घाट नीलजी बामणी येथे खासदार विशालदादा पाटील, युवा नेते विज्ञान माने यांनी भेट दिली. पूरपट्ट्यातील गावातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेतली आणि तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील तर आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास विशालदादा पाटील आणि विज्ञान माने यांनी दिला. तसेच विशालदादा यांनी मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांशी कर्जवाटपबाबत चर्चा केली. शेतकऱ्यांना शेतीसाठी, घरबांधणीसाठी कर्जवाटप करण्याच्या विशेष सूचना दिल्या. यावेळी युवा नेते विज्ञान माने यांनी नागरिकांना आधार दिला. आम्ही वेळोवेळी पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, तसेच प्रशासनाशी संपर्कात आहोत असंही ते म्हणाले.
आज ढवळी या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी आणि ह्या एकंदरीत पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी मी आज दौरा केलेला होता. आताच नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या ज्या भागाला आता पाणी येऊन टेकलेलं आहे त्या भागाची पाहणी केली. एकंदरीत आता पावसाची उघडीप लागल्यामुळे नदीचा जो वरनं येणारा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यातनं सुटका मिळेल असं वाटतंय, मात्र सावधपणा ठेवला पाहिजे. दिल्लीतून पाठपुरावा करून NDRF आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे. कुणी त्याच्यातनं काहीतरी गैरअर्थ काढू नये. धोका नाही आहे, पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी यंत्रणा उपलब्ध नाही असं व्हायला नको म्हणून ह्या लोकांनी इथं बोलवलेलं आहे. लष्कराचे लोक जे आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात, तर कृपया त्यांची विनंती तुम्ही ऐकावी. कमीत कमी त्रास त्यांना व्हावा, कारण अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही. जीवितहानी मागच्या जशी भ्रमणाच्या प्रकरणात झाली तशी आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोलवलेलं आहे. आम्ही पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतोय. कर्नाटकच्या अलमट्टीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठकांची चर्चा चालू आहे. निश्चिंत राहावा, मात्र काळजीनं राहावा. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
आपण बघितलं की निसर्गानेच अलमट्टी कर्नाटकचे जे प्रशासन होतं, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी, परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका दिलाय. अलमट्टी धरण असेल, हिप्परी धरण असेल, त्यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणी साठा जो आहे सोडावा लागला. त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा 100% आज टळलेला आहे. आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्ग सुद्धा थांबलेला आहे. त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही, 100% खात्री आहे. तसंच जे आत्ता जे पाणी जे साठा फुगवटा आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो, आता ढवळी या गावात आहे, दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते. जर अलमट्टीचा इथं इफेक्ट नसेल तर आज 40 फुटाची जी पातळी गेली ही कशामुळं, हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात मी पाटबंधाऱ्याच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी विचारलं, टोटल सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 22 ते 23 केटीवर बंधारे आहेत, त्याची सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार कुठंतरी जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडायचं असता टेंडर असतो प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा 10 लाख 15 लाखचा असतो, परंतु आजूबाजूच्या सरपंचाच्या गावांनी डिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते, परंतु पाटबंधारा अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो फुगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा, निलजी बामणी म्हणा, परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा, आपलं हे हरिपूर म्हणा, अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली. हे फक्त आणि फक्त कोणामुळं, तर त्या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी 22 केटीवर बंधाऱ्याचे जर नाला म्हणजे उघडझाक झाली असती तर आपल्याला कुठेतरी 10 ते 15 फुटाची जी आज 40 फूट आहे ते 15 फुटानं घसरली असती आणि 2.5 कोटीची बिलं आहेत, 2.5 कोटीची बिलं, 3 कोटीपर्यंतची जी याची टेंडरची बिलं आहेत ती बिलं निघतात, परंतु तिथं गाळे जे आहेत हे उघडले जात नाहीत. ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय मोठी असू शकते. परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल, सर्व इथं ढवळीकर आहेत, की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं? आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाही आहे, कारण अधिकाऱ्यांच्या ढासाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल, सर्व ढवळीकरांनी सांगितलं आहे कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कारण की पुढच्या वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको ह्याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला. आणि करोडो रुपये जे वाया गेले आज सांगलीकर मिरजकर जनतेचे, ह्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाहीये, तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी 1% न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेसाठी आहे, हे मी बोलतो आणि थांबतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.